मग पहिला मुद्दा आहे शारीरिक विकास. त्याचं स्वागत शाळेमध्ये होईल आणि शारीरिक विकासामध्ये मग तो दोरीच्या उड्या मारू शकतो का, बॉल धरू शकतो का, बॉल फेकतो का, रिंग फेकतो का, बरोबर जाऊन पडतं का, कागदाची होडी त्याला तयार करता येते का, म्हणजे त्याच्या कारक कौशल्यांचा विकास, हाताच्या स्नायूंचा विकास, कारण लिहिण्यासाठी हे सगळं आवश्यक आहे पुढे त्याला, म्हणून हा शारीरिक विकास झाला पाहिजे. त्याला चित्रात रंग भरता येतात का, मग बाहेर जातात का, मग अधिक सराव केल्यानंतर चांगले येतात का, ही तयारी आपल्याला करून घ्यायची आहे. हे झाला शारीरिक विकास. दुसरा आहे बौद्धिक विकास, म्हणजे लहान मोठा फरक ओळखणे, की जास्त काय आहे कमी काय आहे, वर्गीकरण करणे. समजा फळं आणि फुलं अशी चित्र दिली तर फळं वेगळे काढतो, फुलं वेगळे काढतो, या पद्धतीनं त्याला वर्गीकरण समजलं पाहिजे. दिलेल्या वस्तू चित्रे क्रमाने लावणे, जोडी लावणे. समजा शर्टची जोडी काय, पॅन्ट, पेन्सिलची जोडी खोडरबर, बॅटची जोडी बॉल, हे त्याला कळलं पाहिजे की ह्याच्यामध्ये काहीतरी संबंध आहे, ही जोडी लावता आली पाहिजे. मग ही तार्किक क्षमता कशामधून विकसित होईल, बौद्धिक. आणि त्यानंतर सामाजिक आणि भावनात्मक विकास. बरेच मुलं लाजरे बुजरे असतात, ते बोलती आनंदाने, हा सामाजिक आणि भावनिक विकास महत्त्वाचा आहे. मग त्याच्या घरातील कुटुंबातील सदस्यांची नावं त्याला सांगता आली पाहिजे, विविध खेळामध्ये त्याला सहज सहभाग घेता आला पाहिजे, इतर मुलांबरोबर खेळता आलं पाहिजे, आपली खेळणी दुसऱ्याला देता आली पाहिजे, दुसऱ्याची घेता आली पाहिजे. त्याचसोबत तो स्वच्छ आणि नीटनेटका पाहिजे. शाळेत येण्यासाठी त्याला तयार करताना आपल्याला त्याला ही सवय लावावी लागेल. आणि धीटपणे बोलणे, स्वतःचा मुद्दा. जे मुलं पहिल्यापासून अशा ह्याच्यावर असतात ती अधिकच पुढे जात राहतात, त्यांना प्रेरणा मिळत राहते. सर मॅडम म्हणतात की हा अंजली खूप हुशार आहे, ती छान बोलते. या पद्धतीनं पहिलीपासून जर त्याला प्रेरणा मिळाली, म्हणून आपल्याला पहिलीसाठी त्या मुलाला तयार करायचं आहे. म्हणजे हे तीन विकास झाले, शारीरिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक आणि भावनिक विकास. पुढचा टेबल आहे भाषा विकास. म्हणजे एखादं चित्र पाहिल्यावर वर्णन करेल तो. झाडाचं चित्र बघितलं, झाडाला खूप पानं आहेत, झाडाचं खोड मोठं आहे, झाड सावली देतं, हे छोटं त्याला त्याच्या स्तरावर जे सुचल त्याचं तो वर्णन करेल, गोष्ट सांगतो एखादी. अक्षरे छोटा त्याच्यातले जास्त कोणताही कमी. मग तुम्ही घरी तांदूळ पकडायला.